वैशाली विचारे कल्याणवरून आणि आज आपण आलेलो आहोत कशेळे, भिवंडीमधील कशेळे या गावी आलेलो आहोत आणि इथे गुलाबराव आढाव आहेत, त्यांना आपण रियांश ज्यूस दिलं होतं आणि त्यांना रियांश ज्यूस घेतल्यानंतर काय काय रिझल्ट आले ते आपण त्यांच्याच तोंडून ऐकायचं आहे. सर, तुमचं नाव काय?
मी गुलाबराव आढाव.
आणि मग तुम्ही हे रियांश अमृत ज्यूस घेतल्यानंतर तुम्हाला काय काय रिझल्ट आले तेच सांगा.
चांगल्या प्रकारे म्हणजे माझा हात आहे ना, पहिला असं वरती होतच नव्हता. ज्यावेळीपासून हे चालू केलं ना ज्यूस घ्यायला, तर हात थोडा असते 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 फरक पडला. आता बघा, पहिल्यांदा असा उठता येत नव्हता, आता टणकन उठतो बघा. म्हणजे परिस्थिती एकदम, म्हणजे पायात पण फरक झाला, हातामध्ये पण फरक झाला.
अरे वा वा.
खूपच चांगला आहे.
म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा पॅरालिसिसचा अच्छा.
खूपच खरोखर चांगला ज्यूस आहे. हा झटका आलेला. एकदम हातच निकामी झालेला माझा. हा ज्यूस एकदम फर्स्ट क्लास आहे. माझा विश्वास आहे, तुम्ही पण विश्वास विश्वासाने घ्या. बिलकुल आवडला मला. विश्वास ठेवा माझ्यावर पण.
ओके ओके बघू शकता की सरांना पॅरालिसिसचा प्रॉब्लेम होता आणि त्यांना पहिल्यांदा हात वरती वगैरे व्हायचा नाही, चालायला प्रॉब्लेम व्हायचा, पण आता त्यांना चालायचा प्रॉब्लेम पण होत काही प्रॉब्लेम नाहीये आणि हात सुद्धा वरती होतोय. किती सुंदर असा आणि अतिशय इफेक्टिव्ह, खूप चांगले रिझल्ट आहेत. सर्वांनीच घेतलं पाहिजे. Thank you.